दरवर्षीप्रमाणे खास यंदाही Konkan live breaking news channel प्रस्तुत भव्य दिव्य गणेश सजावट स्पर्धा व यूट्यूब व्ह्युअर स्पर्धा दोन हजार पंचवीस. या स्पर्धेचे प्रायोजक महालक्ष्मी तथास्तु मॉल, गारमेंट्स अँड ॲपरल्स. आमचा पत्ता आदित्य बिझनेस सेंटर, दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ पंचवीस त्र्याण्णव शहात्तर, ब्याण्णव सव्वीस चोवीस त्र्याण्णव शहात्तर.
चला चला, आमची ॲम्ब्युलन्स आली, आमची रुग्णवाहिका आली.
अरे अरे, सावकाश सावकाश. किती हा आनंद आणि किती हा जल्लोष. खरंच हे निरागस प्रेम, उत्साह पाहून मी अगदी भारावून गेले. तुम्ही सारे आतुरतेने माझी वाट पाहत होतात ना? मी आता आली आहे. माझ्यासाठी या गावातील युवकांनी, ग्रामस्थांनी तळमळीने केलेली धडपड, मेहनत आणि सामाजिक बांधिलकी जपत सर्वांचे मिळालेले मोलाचे सहकार्य पाहून या माडखोल गावचे ग्रामदैवत आई पावणाई आणि गणेशाच्या साक्षीने मी माझे जीवन रुग्णसेवेसाठी समर्पित करीत आहे.
मग तू सगळ्यांची मदत करणार ना?
अरे हो, माझा जन्म इतरांना मदत करण्यासाठीच झाला आहे. मी नेहमीच मदतीसाठी तयार असते. जीवन अमूल्य आहे, तेव्हा आपल्या आरोग्याची काळजी घ्या. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आहे.